ताज्या हेडलाईन्स नंतर आपण वळणार आहोत सविस्तर बातम्यांकडे. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यासाठी मुख्यमंत्री हे सुरुवातीपासूनच आग्रही होते अशी माहिती सूत्रांकडून मिळते. राजीनाम्यासंदर्भात फडणवीसांनी अजित पवारांशी तीन ते चार वेळा चर्चा केल्याची ही माहिती आहे. पण Dhananjay Munde ऐकायला तयार नव्हते, त्यामुळे Devendra Fadnavis आंनी राज्यपालांना पत्र लिहून तुम्हाला मंत्रिमंडळातून काढण्याची कारवाई करावी लागेल असा इशारा मुंडेंना दिल्याचंही समजतंय. या प्रकरणामध्ये मुख्यमंत्र्यांनी अतिशय कडक आणि ठोस भूमिका घेतली होती अशी माहिती देखील एनडीटीव्ही मराठीला सूत्रांकडून मिळतेय. या संदर्भात सागर कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्याला सविस्तर माहिती देतील. सागर, नेमकं काय घडलं? धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याआधी नेमक्या काय घडामोडी घडल्या आहेत, सविस्तर सांगाल.
Dhananjay Munde यांचा राजीनामा होण्यापूर्वी देवगिरी बंगला येथे राष्ट्रवादीच्या प्रमुख नेत्यांची बैठक झाली. या बैठकीमधली भूमिका मांडण्यासाठी अजित पवार यांनी रात्री उशिरा Devendra Fadnavis आंची सागर बंगला येथे बैठक भेटीला गेले होते. अर्थात या भेटीच्या दरम्यान Dhananjay Munde सुद्धा तिथे उपस्थित होते आणि मुख्यमंत्र्यांनी त्याच वेळी Dhananjay Munde हे आणि मंत्रिपदाचा त्याग करतील अशी स्पष्ट भूमिका घेतली. तर अजित पवारांनी मुख्यमंत्र्यांचीच ही भूमिका असल्यामुळे धनंजय आता राजीनामा द्यावा लागेल असं मत मांडलं गेलं. आता जी माहिती मिळते त्यानुसार Dhananjay Munde यांच्या राजीनाम्यासाठी स्वतः मुख्यमंत्र्यांनी जवळपास दोन ते तीन वेळा अजित पवारांना विनंती केली होती आणि जाहीररित्या म्हटलं सुद्धा होतं की हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा निर्णय आहे आणि त्यांनी ठरवावा. तरी देखील अजित पवार मात्र या संदर्भात ठोस निर्णय घ्यायला तयार नव्हते. त्यांच्या पक्षांतर्गत वाद होता देखील एनडीटीव्हीने सांगितलं होतं. यामुळे अखेर ज्या पद्धतीने एनडीटीव्ही समोर ते आता फोटो आले, त्याच्यातून सर्वीकडे चर्चा सुरू झाली. या सगळ्या पार्श्वभूमीवर अखेर मुख्यमंत्र्यांनाच ठोस भूमिका घेत थेट अजित पवारांचा आणि धनंजय मुंडेंना सांगावं लागलं की या संदर्भात आता राजीनामा द्यावा लागेल. मुख्यमंत्र्यांची भूमिका होती की तटस्थ ज्यावेळेस मंत्रिपदापासून लांब राहाल त्याच वेळेस आरोप होणार नाहीत आणि या संपूर्ण प्रकरणाची तटस्थ म्हणून चौकशी सुद्धा होईल. अखेर मुख्यमंत्र्यांच्या या कठोर भूमिकेमुळे राजीनामा देण्याची वेळ धनंजय मुंडेंवर आली.
निश्चितच सागर, सविस्तर माहितीसाठी खूप खूप धन्यवाद.